नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. बऱ्याच जणांना सकाळी उठल्या उठल्या पाणी प्यायची सवय असते. बऱ्याच व्हिडिओजमध्ये सांगितलं जातं की रात्रभर तुम्ही झोपून थोडंसं तुमच्या शरीरातली पाण्यातली पातळी कमी होते, डिहायड्रेशन होतं, म्हणून उठल्या उठल्या 2 ग्लास पाणी प्या. काही जण म्हणतात कोमट पाणी प्या, पण जर तुम्ही वैद्यकशास्त्राचा, आयुर्वेदाचा नीट अभ्यास केला तर ही सवय अत्यंत चुकीची आणि घातक आहे. कसं असतं की सकाळी उठल्या उठल्या आपल्या आतड्यांमध्ये अन्न पचवण्यासाठी एक अग्नी निर्माण होत असते, ज्याला आयुर्वेदात म्हटलं जातं जठर अग्नी. जठर अग्नी म्हणजे जसं आपण स्वयंपाक करण्यासाठी जुन्या काळात चूल पेटवली जायची, आता आपण गॅस पेटवतो, तसंच सकाळी उठल्यावर आपल्या पोटाचा गॅसही ऑन होतो आणि जर आपण भरपूर पाणी पिलं तर या अग्नीवरती, या गॅसवरती पाणी ओतल्यासारखं होतं आणि ही जठर अग्नी ही कमी होते, अन्नपचन होण्यासाठी त्याचा त्रास होतो. म्हणून सकाळी उठल्या उठल्या कधीही पाणी पिऊ नये, त्यात कोमट पाणी तर मुळीच पिऊ नये. पाणीच पिऊ नये असंही नाही, जर तुमची इच्छा असेल तर थोडंसं पाणी, एक फुलपात्र भरून किंवा एक अर्धा ग्लास थोडंसं पाणी तुमची तहान भागेपुरती तुम्ही पिऊ शकता, पण शक्यतो ते नॉर्मल रूम टेम्परेचरचं प्या. मग जर पाणी प्यायचं नसेल तर सकाळी उठल्या उठल्या काय आपण खायला हवं, काय घ्यायला हवं, यासाठी एक उत्तम व्हिडिओ मी बनवला आहे, ज्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, ती तुम्ही आवर्जून बघा, म्हणजे तुम्हाला एक्झॅक्ट लक्षात येईल की आपण काय सकाळी उठल्या उठल्या पहिली गोष्ट आपल्या पोटामध्ये, आपल्या जठरामध्ये काय गेली पाहिजे. जर तुम्हाला ही सवय असेल तर तुम्ही ही बंद करा आणि तुम्हाला लक्षात येईल की काही दिवसांमध्येच तुमच्या पचनामध्ये खूप चांगला फरक पडलाय. सकाळी उठल्या उठल्या काहीही झालं तरी भरपूर 2-2 3-3 ग्लास तांब्या भरून पाणी पिऊ नका, कोमट पाणी मुळीच पिऊ नका. धन्यवाद.